नमस्कार. Vaidik Vishwa या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. साधना, साधक आणि दिव्यानुभूती भाग अकरावा. जीवन अनेक जन्मांचे बनलेले असते. सध्याचा जन्म या विशाल जीवनाची एक पायरी आहे. परमार्थ साधनेत उतावळेपणा वर्ज्य आहे. आम्ही सहस्त्रावधी जन्म व्यर्थ गमावले, मग या जन्मातच घाई का? खरा साधक आपल्या ध्येयावर दृढ राहून आपली जीवनक्रमणा करत असतो. मग मुक्ती केव्हाही मिळो किंवा न मिळो. अनेक साधक kundalini ला एक वस्तू समजून तिचा वास मूलाधारामध्ये असून ती निद्रिस्त अवस्थेत असते असे मानतात. परंतु kundalini चा वास केवळ मूलाधारातच नसतो. मूलाधार भलेही kundalini चे नियंत्रण केंद्र असेल, परंतु ते kundalini चे एकमात्र स्थान नाही. kundalini म्हणजे प्रत्येक व्यक्तीच्या शरीरातील पेशींमध्ये वास करीत असलेल्या गुणाणूंमध्ये विशिष्ट ढंगाने रचलेल्या गुणकणांची अवस्था आहे. या गुणकणांची रचना कायम ठेवण्याचे आणि त्यात परिवर्तन करण्याचे नियंत्रण केंद्र मूलाधार आहे. विद्युत बल्बचे बटन भिंतीवर असते तद्वतच हे आहे. घटाघटातून वास करणाऱ्या kundalini मध्ये परिवर्तन झाल्यास मूलाधारामध्ये विशिष्ट प्रकारचे स्पंदन सुरू होते. वास्तविक कणाकणांमध्ये परिवर्तनाला प्रारंभ केव्हा तरी अगोदरच झालेला असतो, परंतु जेव्हा मूलाधारामध्ये स्पंदन व्हायला लागते त्यावेळी kundalini मध्ये परिवर्तन होत असल्याची जाणीव साधकाला होते. kundalini जागृत कशी करावी? kundalini जागृत करण्याचे अनेक मार्ग आहेत. भक्तिमार्गामध्ये आत्यंतिक भावना वेगामुळे kundalini आपोआप जागृत होते, परंतु भक्त साधकाला याची काहीच जाणीव नसते. याचे मुख्य कारण म्हणजे भक्त आपले सर्वस्व म्हणजेच सुख, दुःख, मानापमान आणि शरीरभावसुद्धा ईश्वराला समर्पण करतो. परंतु काही भक्त मात्र kundalini जागृतीचा अनुभव घेतात. संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीत kundalini जागृतीसंबंधी बराच उहापोह केलेला आहे. एवढी माहिती जगातील इतर कोणत्याही ग्रंथात मिळणार नाही. आसने. नित्य योगासने करण्यामुळे साधकाची शरीरशुद्धी होऊन काही काळानंतर kundalini आपोआप जागृत होऊ शकते. परंतु काही आसने अशी आहेत की जी विशेषतः kundalini जागृतीसाठीच अवलंबिता येतात. पद्मासन, महामुद्रा आणि सिद्धासन ही ती होत. शरीरशुद्धीसाठी पवनमुक्तासन, गोमुखासन, अर्धमत्स्येंद्रासन, योगमुद्रा, सर्वांगासन व मत्स्यासन ही सहा आसने रोज केल्यास पुरे आहेत. आसने, प्राणायाम, shatchakra भेदन म्हणजेच ध्यान, yoganidra इत्यादी साधना Vaidik Vishwa संस्थेमध्ये निशुल्कपणे शिकविल्या जातात. यूट्यूबवर सुद्धा त्या साधना निशुल्क उपलब्ध आहेत. प्रत्येकाने आवर्जून कराव्यात. खर्ज साधना.
गायक ही खर्ज साधना करू शकतात. दररोज प्रातःकालीन शौचमुखमार्जनादी आटोपून खालचा निम्न स्वर साधून त्याच स्वरात आवाज स्थिर करावा. याला खर्ज साधना म्हणतात. साधनेच्या वेळी खर्ज स्वराबरोबरच गंधार व पंचम हे स्वरसुद्धा ऐकू येतात. स्वर साधकाने हे तेही लक्षपूर्वक ऐकावे. आपणच खर्ज स्वर लावून स्वतःच श्रवण करावे. अशा प्रकारे खर्ज साधना केल्याने kundalini जागृत होऊन इतर सहा स्वरांची स्थानेही मुक्त होतात. गायक साधक चांगला गानयोगी बनून त्याला भगवान शिवाचा साक्षात्कार होतो. ज्याला चांगले गायक व्हायचे असेल त्याने प्रथम खर्ज साधना करावी. यासोबतच शिवस्वरोदय शास्त्राचा अभ्यास केल्यास घटनाप्राप्ती देखील होऊ शकते. ध्यान. ध्यानाचे सुद्धा अनेक प्रकार आहेत. काही जण त्राटक करून आपले ध्यान केंद्रित करू पाहतील, तर काही केवळ मनाची एकाग्रता साधून करतील. केवळ मनाने ध्यानधारणा करणारे नेत्र मिटवून किंवा अर्धोन्मिलित ठेवून एखाद्या विशिष्ट ठिकाणी मन केंद्रित करून ध्यान करण्याचा प्रयत्न करतात. पण हा मार्ग कठीण आहे. म्हणून काही साधक आपली दृष्टी आपल्याच भ्रूमध्यावर किंवा नासिग्रावर केंद्रित करून ध्यान लावतात. हा प्रकारसुद्धा कठीणच आहे. म्हणून काही साधक या नेत्र त्राटकासोबतच आपल्या श्वासोच्छवासाबरोबर ध्यान केंद्रित करतात आणि श्वासाबरोबर सोहमचा आणि उच्छ्वासाबरोबर हंसोचा मनातल्या मनात उच्चार करतात आणि सतत याची आवृत्ती करतात. काही साधक भिंतीवर एक लहानसा डाग पाडून त्यावर दृष्टीने त्राटक करतात आणि काही साधक या त्राटकाच्या वेळी काही मंत्रसुद्धा जपतात. वंगदेशाचे सुप्रसिद्ध संत गौरांग महाप्रभू मयूरपंखाच्या निज बदामी आकृतीवर आपले ध्यान आणि नेत्र केंद्रित करून भगवान श्रीकृष्णाजवळ पोहोचत असत. काही जण दीपकाच्या ज्योतीवर ध्यान आणि नेत्र त्राटक करून ध्यानावस्थेत जाण्याचा प्रयत्न करतात. उदबत्तीच्या टोकावर नेत्र स्थिर करून सुद्धा ध्यान साधना करता येते. ध्यानाची व्याख्या आहे सर्व शरीरेषु चैतन्येकाग्रता ध्यानम. शरीराच्या अणुरेणूंमध्ये जी चैतन्यशक्ती आहे तिला एकवटून एका विषयावर केंद्रित करणे म्हणजेच ध्यान होय. पण हे सांगायला जेवढे सोपे तेवढेच करायला कठीण आहे. योग्य अभ्यास आणि तदनुकूल व्यवहार यामुळे ध्यानावस्था साध्य करता येते. ध्यानावस्था साध्य झाल्यास सर्व शरीरस्थित चैतन्य आपोआप आपली नियत अणुरचना बदलते आणि हीच kundalini जागृती होय. म्हणून ध्यानावस्थेमुळे kundalini आपोआप बदलते. हा kundalini जागृतीचा प्रकार कष्टदायक नसून सुखकारक व सुलभ आहे.
लेखकाच्या स्वानुभवानुसार नेत्रध्यानसुद्धा ध्यानाचा एक परिणामकारक व सुलभ मार्ग आहे. डोळे मिटून आपल्या इष्टदेवतेचे किंवा एखाद्या डोळ्याचे ध्यान करावे. प्रथम डोळ्यातील बुबुळाचे ध्यान करावे. हे साध्य झाल्यास दोन्हीही डोळ्यांचे ध्यान करावे. प्रथम हे जरा कठीण वाटेल, कारण डोळ्याची बुबुळे ध्यानात येणार नाहीत, परंतु जेव्हा येतील तेव्हा साधक गहन ध्यानात पोहोचलेला असेल व परत देहभानावर यावयास वेळ लागेल. भगवान गीतेत याचे वर्णन करतात, यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धामम परमम मम. जी अंतिम आराध्य अवस्था आहे ती साधकापाशी आणण्याच्या प्रक्रियेला ध्यान म्हणतात. ध्य आणि आन, आन म्हणजे आणणे, म्हणजेच ध्यान होय. वैदिक परंपरेमध्ये ध्यानाला अतिशय महत्त्व आहे. yoganidra. योगनिद्रेमुळे सुद्धा शरीरातील घटाघटांची अणुरचना साधनानुकूल होऊन kundalini तर आपोआप जागृत होतेच, पण त्याच्याशिवाय अनेक अन्य लाभसुद्धा होतात. योगनिद्रेमुळे साधकाचे शरीर प्रकृतीशी निगडीत होते, म्हणजे निरोगी बनते. शरीर निरोगी झाल्यास कुंडलिनीची जागृती सुकर होते. अनेक दुर्धर व्याधी, उदाहरणतः मधुमेह, रक्तदाब, हाय किंवा लो ब्लड प्रेशर, हृदयरोग, निद्रानाश, अतिनिद्रा, थकवा येणे, मानसिक किंवा शारीरिक दुर्बलता, बुद्धीशी संबंधित मूढता, विस्मरण, क्रोध, चिडचिड आदी शारीरिक व्याधी बऱ्या होतात. योगनिद्रेला काहीजण शवासन म्हणतात, परंतु शवासन अशी उच्च अवस्था आहे ज्यामध्ये साधक आपल्या शरीरातून सूक्ष्म शरीराने बाहेर निघून वाटेल तिथे भ्रमण करू शकतो. भारतातील प्राचीन योग साधनेच्या प्रसारासाठी या चॅनलची निर्मिती करण्यात आलेली आहे. माहिती आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करा. पुन्हा भेटूया पुढील भागात. धन्यवाद.